नमस्कार, आज आपण सडलेल्या किंवा वापरलेल्या लिंबाच्या सालीचे भरपूर असे उपयोग बघणार आहोत. चमत्कारी उपयोग आहेत, बघून अगदी आश्चर्यचकित व्हाल, कारण की यामुळे आपले तासाभराचे काम अगदी चुटकीसरशी होणार आहेत. त्यासोबत भरपूर पैशांची बचत होईल. आणि इथे आता बघू शकता, ज्या गोष्टी आपण कचऱ्यामध्ये फेकून देणार होतो त्याचा वापर करून आपल्याला आपलं घर देखील स्वच्छ करता येईल. चमकणार आहे आपलं घर, फक्त एकदा याला वापरून बघा. आता बघा, लिंबाचे बऱ्याच वेळा कसं होतं, फ्रीजमध्ये ठेवून ठेवून वाळून जातात किंवा बाहेर राहिल्यामुळे देखील वाळून सडून जातात. आणि लिंबाच्या साली तर आपण असंच लिंबू वापरून फेकून देतो, पण या साली देखील आपल्या खूप कामी येऊ शकतात. तर असेच काही खराब झालेले लिंबू आणि त्याच्या साली मी घेतलेल्या आहेत आणि इथे आपण कमी जास्त देखील याला घेऊ शकतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता या लिंबाच्या साली आपल्याला एका भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. साधारण मी ते एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही लिंबाच्या सालीप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता आणि याचे भरपूर वेगवेगळे उपयोग आहेत, तुम्हाला वाटेल तसा तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर आता बघा, यामध्ये आपल्याला लागणार आहे खायचा सोडा. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, खायचा सोडा क्लिनिंगमध्ये खूप जास्त कामी येतो. अगदी आपल्या टॉयलेटपासून किचनपर्यंत किंवा आपल्या बेडरूमपासून हॉलपर्यंत, गॅलरीपर्यंत प्रत्येक घराचा कानाकोपरा स्वच्छ होईल असे याचे भरपूर उपयोग आहेत आणि याला आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतो. तर आता बघा, यामध्ये एक मोठा चमचा मी खायचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही बेकिंग पावडर देखील घेऊ शकता. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडंसं वॉशिंग पावडर. तुम्ही इथे जे लिक्विड असतं डिटर्जंट ते देखील घेऊ शकता किंवा आपल्याकडे जर कपड्याच्या किंवा भांड्याच्या साबणीचे काही तुकडे असतील जे की असेच इकडे तिकडे पडून असतात ते देखील इथे वापरू शकतो, त्याचा देखील रियूज होईल. आता बघा, यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुमच्याकडे जर तुरटी नसेल तर तुम्ही याला स्किप करू शकता आणि तुरटी असेल तर एक छोटा खडा यामध्ये टाका किंवा पावडर जरी करून टाकलं तरी चालेल. बॅक्टेरियाला संपवण्याचं काम तुरटी करते किंवा शुद्धतेचं काम देखील तुरटी करते, त्यामुळे मी इथे तुरटीचा वापर केलेला आहे. तर इथे मी तुरटी थोडीशी टाकून याला मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पूर्ण हे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अजून एक वस्तू ॲड करणार आहोत जी की खूप गरजेची आहे. आणि इथे आपण आता याला गॅसवरती ठेवलेलं आहे. छान हे असं थोडं गरम व्हायला लागलं की यामध्ये आपण ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्यामुळे मिश्रण असं फेसाळलं जातं, अगदी वरपर्यंत हा फेस येतो, त्यामुळे चमच्याने थोडंसं हलवून घ्या. आणि इथे आपण बघू शकता यामध्ये लिंबाच्या साली मी अशा बऱ्याच एक आठ दहा दिवसाच्या साठवून ठेवल्या होत्या, कारण की एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये साठवून ठेवायच्या किंवा एकाच वेळी जर चार पाच लिंबू तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला हे करता येईल. पण माझ्याकडे कसं एक दोन लिंबू एखाद्या दिवशी वापरले जायचे, त्यामुळे अशा बऱ्याच लिंबाच्या साली साठवून ठेवल्या आणि काही लिंबू फ्रीजमध्ये ठेवून सडून गेले होते, वाळले होते, तर ते देखील मी इथे वापरलेले आहेत. तर आता आपल्याला छान असं एक दोन उकळी येऊपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबाच्या सालीचा, लिंबाच्या रसाचा पूर्ण अर्क यामध्ये उतरेल.
आणि हो, तुम्ही लिंबाच्या सालीचा काही उपयोग करता की नाही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि उपयोग करत असाल तर काय म्हणून उपयोग करतात ते देखील सांगा. तर आता बघू शकता हे छान असं उकळलेलं आहे. पूर्ण यामध्ये जो फेस तयार झाला होता तो देखील कमी झालेला आहे. आणि त्यानंतर आता मी गॅस बंद करून घेतला. जसं आपण दीड ग्लास पाणी टाकलं होतं तर थोडंसं कमी पाणी झालेलं आहे आटून, कारण की एक दोन मिनिट उकळीपर्यंत उकळलं की छान हे पाणी थोडं आटलं जातं आणि पूर्ण लिंबाचा अर्क यामध्ये मिक्स होतो. आता बघा याला आपण गाळून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ, जे की खूपच गरजेचं आहे. एक चमचाभर मीठ यामध्ये मी टाकत आहे. खडी मीठ असेल तर ते देखील टाकू शकता. खडी मीठ टाका किंवा मीठ टाका, निर्जंतुक करण्याचं काम मीठ करतं, त्यामुळे आपल्याला मीठ टाकणं गरजेचं आहे आणि अगदी सर्वांच्या घरी असतं. आणि निर्जंतुक जेव्हा गोष्टी होतात, जसं की आता आपण याला वेगवेगळ्या ठिकाणी वापरणार आहोत, घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील हे फायदेशीर ठरू शकतो, कारण की इकडे तिकडे हात लावतात, तोंडामध्ये हात घालतात, तर बरेच आजारही त्यामुळे होतात. तर हे जर तुम्ही घरामध्ये लिक्विड वापरलं, जसं की आता मी तुम्हाला याचे उपयोग दाखवणारच आहे, तर त्यानुसार तुमच्या या देखील समस्या सुटणार आहेत. तर आता बघा लिंबाच्या ज्या साली आहेत त्या आपण छान यामध्ये गरम करून घेतलेल्या आहेत, तरी देखील आपल्याला याचा परत अजून वापर करता येतो आणि हे लिक्विड देखील वापरता येतं. लिंबाची साल बघा, आता बघा आपल्याकडे तांब्या पितळेचे जे भांडे असतात ते कसे असे लालसर पडतात, काळे पडतात. तर बघू शकता लिंबाची साल फक्त मी अशी घेतलेली आहे, जी आपण वापरली होती ती लिंबाची साल घेऊन तांब्यावरती मी अशी फिरवून घेत आहे. तर बघू शकता याचा किती जास्त फायदा होत आहे. असं आपण पितांबरी लावून इतर काही केमिकल लावून याला घासतो तेव्हा जाऊन कुठे हे चमकतात, हात दुखायला लागतो तरी एवढं छान स्वच्छ होत नाही. पण बघू शकता लिंबाच्या सालीने त्याचं लिक्विड फक्त मी यावरती असं थोडंसं टाकलं आणि फिरवून घेतलं तर अगदी ते ठिकाण स्वच्छ होत आहेत, चमकत आहेत. फक्त हे जे लिक्विड आहे, आता लिंबाची साल मी इथे चोळण्यासाठी वापरत आहे, पण तुम्हाला याला घासायची चोळायची देखील गरज नाही. हे जे आपण लिक्विड तयार केलेलं आहे ते देखील यावरती थोडंसं तुम्ही टाकलं तरी हे पूर्णपणे स्वच्छ होईल. बघू शकता तांब्या पितळेची भांडी घासायची म्हणलं की तासभर जातो, हात दुखतो, पण या लिक्विडमुळे हे आपलं काम किती सोपं झालेलं आहे याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. याच प्रकारे तुम्ही देवाच्या मूर्ती देखील स्वच्छ करू शकता, कारण की काय होतं देवाच्या मूर्ती केमिकलने घासलं चांगलं नाही, पण अशा प्रकारे घरगुती जे आपण लिक्विड तयार केलेलं आहे त्यामुळे त्या खूप छान चमकतात. आणि हे लिक्विड तुम्ही बनवून ठेवू शकता, रोज बनवायची गरज नाही, बनवून ठेवा, महिना दोन महिने तुम्हाला वापरता येईल. आता बघा हे लिक्विड कसं कुठे वापरायचं ते बघूयात. तर इथे आपण एका स्प्रे बॉटलमध्ये याला भरणार आहोत. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही सरळ एखादी पाण्याची बॉटल घ्या, त्याच्या झाकणाला टोकदार वस्तूला गरम करून छिद्र पाडा, आपली स्प्रे बॉटल घरच्या घरी तयार होते. आणि स्प्रे बॉटल तयार करायची नसेल तर थोडंसं हे लिक्विड बॉटलमध्ये भरून ठेवा, पण वापरताना हातावरती किंवा एखाद्या कपड्यावरती घेऊन तुम्ही वापरू शकता. आता बघा लिंबाच्या सालीचा आपण उपयोग करूयात अगोदर. तर आपल्या ज्या टाईल्स असतात किचनमधील, खास करून काही ना काही वापरामुळे, सततच्या फोडणी दिल्यामुळे, तेलकट काही केल्यामुळे चिकट चिवट होतात, तर त्यांना अगदी स्वच्छ करण्यासाठी घासणीचा वापर नाही, साबणाचा वापर नाही, लिंबाची सरळ एक साल घ्यायची आणि अशा प्रकारे थोडंसं घासायचं.
घासायचं काय, फक्त थोडं चोळून घ्यायचं, पूर्ण चिकटपणा निघून जातो. आणि हे किचन टाईल्सलाच नाही, आपल्या ज्या बाथरूम टाईल्स असतात किंवा इतर घरातील टाईल्स त्यांना देखील चमकवण्याचं काम हे लिक्विड आणि लिंबाच्या साली करतात. तर आता त्यानंतर हे लिक्विड जे आहे ते मी तुम्हाला इथे स्प्रे करून दाखवत आहे. बघू शकता इथे हे चिवट चिकटपणा झालेला होता तो देखील स्वच्छ झालेला आहे. आपल्या काचेच्या खिडक्या, दरवाजे देखील यामुळे चमकणार आहेत. फक्त स्प्रे करा आणि अशा प्रकारे हा एका कपड्याने पुसून घ्या. एवढंच नाही, आपली जी गॅसची शेगडी असते जी की सततच्या वापरामुळे घाण होते, त्याची शायनिंग निघून जाते, तर त्याला देखील स्वच्छ करण्यासाठी यावरील तेलकटपणा, चिवट चिकटपणा काढण्यासाठी या स्प्रेचा आपण उपयोग करू शकतो. मी याला अगोदरच असं वापरते नेहमी, त्यामुळे माझी शेगडी जास्त तुम्हाला चिवट चिकट दिसणार नाही. त्यासोबतच भांडे घासण्यासाठी, घरातील फर्निचर स्वच्छ करण्यासाठी देखील आपण या लिक्विडचा उपयोग करू शकतो. लिंबाच्या सालीची देखील तुम्ही मिक्सरमध्ये टाकून पेस्ट बनवून भांडे घासण्यासाठी वापरू शकता, ज्या आपण लिंबाच्या साली पाण्यामध्ये उकळून घेतलेल्या आहेत त्या, आणि हे लिक्विड देखील तुम्ही भांडे घासण्यासाठी वापरू शकता. नंतर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये देखील दोन झाकणं जर तुम्ही हे लिक्विड टाकलं तर तुमची फरशी स्वच्छ होईल, निर्जंतुक होईल आणि चमकेल देखील. त्यासोबतच घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता. प्रत्येक जर तुम्हाला उपयोग मी दाखवले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. अगदी तुम्ही याचे उपयोग करून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल आणि तासाभराची कामं चुटकीसरशी होतील, भरपूर पैशांची बचत होईल, वेगळे लिक्विड सोल्युशन घ्यायची गरज पडणार नाही. यामुळे फ्रीज देखील आतमधून बाहेरून खूप छान स्वच्छ होतं. आणि हो, तुम्हाला सडलेल्या लिंबाच्या किंवा वापरलेल्या सालीचे उपयोग कसे वाटले मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.